नमस्कार, मी Nita Surve. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोटाची चरबी कमी करण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. हो, पोटाची चरबी कमी करायची आहे असे बरेच जणांचे मेसेज येतात आणि त्याच्यासाठी काही गोष्टी आपल्याला स्वतःमध्ये बदलाव्या लागतात, काही सवयी आपल्याला बदलाव्या लागतात ज्या चुकीच्या सवयी आपल्याला लागलेल्या असतात किंवा आपल्याला माहीतच नसतात. ओके, तर चला सुरू करूया.
आयुर्वेदामध्ये दोन प्रकारचा आहार सांगितला आहे.
एक मिताहार आणि एक युक्त आहार. मिताहार म्हणजे काय? आपण जेव्हा जेवण जेवतो तेव्हा आपलं पोट हे 50% फक्त जेवणाने भरलं पाहिजे, 25% हे पाणी असलं पाहिजे आणि 25% आपलं पोट रिकामी असलं पाहिजे, तरच आपलं हे पचन व्यवस्थित होतं. जसं उदाहरण द्यायचं झालं तर मिक्सरच्या भांड्यात बघा, आपण जास्त त्याच्यामध्ये वाटण टाकलं, खोबरं वगैरे टाकलं, जो काही मसाला वाटायचा आहे तो जास्त टाकला, हां, आणि पाणी मग थोडंसंच टाकलं किंवा जास्त जरी टाकलं तरी ते काय होतं, व्यवस्थित वाटलं जातं का? नाही वाटलं जात, हो की नाही? फक्त आतली चकती असते ती गोल गोल फिरते. कधी कधी तुम्ही बघणार पाणी जास्त झालं तर ते मिक्सरच्या बाहेर येते, पण ते वाटलं जात नाही. पण योग्य अशा प्रमाणात जर आपण त्याच्यात आपलं वाटण टाकलं, व्यवस्थित पाणी टाकलं तर व्यवस्थित ते फिरतं आणि ते वाटण व्यवस्थित होतं. त्याचप्रमाणे या पोटाचं आहे, ह्याच्यामध्ये इथपर्यंत भरेपर्यंत आपल्याला जेवायचं नाही, ताट संपवण्यासाठी आपल्याला जेवायचं नाही. जिथे आपल्याला वाटतं की आपली पोट भरलेलं आहे तिथे जेवायचं थांबायचं. 50% आपलं हे पोट जेवणाने भरलं पाहिजे, 25% पाणी
आणि 25% पोट रिकामी असलं पाहिजे,
तरच आपली चयापचयाची क्रिया ही व्यवस्थित होते. तुम्ही स्वतःला बघा की आपलं हे याप्रमाणे जेवण होतं आहे का, मिताहार होतो आहे का? जर नाही होत तर याच्यामध्ये बदल करा. दुसरं म्हणजे युक्त आहार. युक्त आहार म्हणजे काय? Balance diet. आता बॅलन्स डाईट म्हणजे नक्की काय, की आपल्या ताटामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फायबर्स, फॅट्स हे सगळं बॅलन्स असलं पाहिजे. एकच घटक हा एकदम जास्त प्रमाणात नसला पाहिजे. ठीक आहे, सगळे हे आपल्या जेवणामध्ये समाविष्ट पाहिजे. ह्याला युक्त आहार म्हणतात. तर मिताहार आणि युक्त आहार हा दोन्ही जेव्हा याप्रमाणे आहार असेल तेव्हा आपल्याला पोट कमी करण्यासाठी त्याचा फायदा होईल. दुसरा महत्त्वाचा पॉईंट, बऱ्याच वेळी काय होतं, आता लोकांचे जॉब असतात, लोक मुंबईसारख्या सिटीमध्ये तर लोक 9, 10, 11 वाजता घरी येतात, मग पोटभर असं जेवण करतात आणि लगेचच झोपतात. तर रात्री हे शक्यतो कमी जेवा आणि रात्री लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. तर ज्यांना शक्य आहे ते जेवू शकतात आणि जेवल्यानंतर कमीत कमी 2 तासाचा गॅप झोपेमध्ये ठेवायचा आहे, कारण संध्याकाळची आपली पचनसंस्था आधीच वीक झालेली असते. म्हणजे पचनसंस्थेचं काम हे संध्याकाळी शांत असं झालेलं असतं आणि अशा वेळी आपण जास्त इथपर्यंत जेवतो आणि एवढी शरीराची काही ॲक्टिव्हिटी होत नाही, आपल्याला 1-1.5 तासात आपण झोपून जातो आणि आपण जरी झोपलो तरी आतले अवयव हे कामाला लागलेले असतात. त्याच्यामुळे पण आपल्या शरीरामध्ये फॅट्स वाढतात आणि शक्यतो आपली belly fat हे वाढण्यासाठी मदत होते.
तर रात्रीही जेवल्यानंतर लक्षात ठेवा 2 तासाचा गॅप असावा. पण या 2 तासात मग काय झोपून झोपून TV नाही बघायचा आहे. थोडा शतपावली करायची, बाहेर जाऊन फिरून यायचं. ज्यांना बाहेर जायला पॉसिबल नाही घरामध्ये राऊंड मारा, बसा, पण जेवणाच्या आणि झोपण्यामध्ये 2 तासाचा गॅप हा असला पाहिजे. हां, तुम्ही बघणार मी पडलो आहे, TV बघतो आहे, मी जाग आहे, असं नाही. आपण उभ्या कंडिशनमध्ये पाहिजे किंवा बसून पाहिजे. शक्यतो शतपावली करायची, त्याने पचनसंस्था चांगली राहते, आपण खाल्लेलं व्यवस्थित पचतं आणि रात्रीचं पोटभर खायचं नाही. तुम्ही ऐकलंच असेल, सकाळी राजाप्रमाणे जेवावं आणि संध्याकाळी किंवा रात्री भिकाऱ्याप्रमाणे आपलं जेवण असलं पाहिजे. हे त्यासाठीच आहे, आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी. बऱ्याच वेळी आपल्याला वाटतं की दिवसातून 4 वेळा हे खाल्लंच पाहिजे, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री. तर असं नाही आहे. हां, आपल्याला योग्य आहाराची गरज आहे, पण जेव्हा तुम्हाला भूक लागते, कडकडून भूक लागते तेव्हाच खायचं, वेळ झाली म्हणून खायचं नाही. आणि जेवणाच्या आधी अर्धा तास तुम्हाला वाटतं आता माझ्याकडनं ओव्हर इटिंग होणार, मला खूप भूक लागलेली आहे किंवा जास्तच खाल्लं जाणार, तर जेवणाच्या आधी अर्धा तास आधी तुम्हाला 1 ग्लास कोमट पाणी प्यायचं आणि 10-15 मिनटं आधी सलाड खायचं. पण हे कधी सलाड पण दुपारच्या जेवणात जास्त तुम्ही वापरा, रात्रीचं जेवण हे शक्यतो तुम्हाला लाईट करायचं आहे, एकदम हलकं फुलकं करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट व्यायाम. व्यायाम जेवढा तुम्ही करणार तर तुम्हाला वजन कमी होण्यासाठी, belly fat कमी होण्यासाठी फायदा तर होणारच आहे आणि व्यायामाचे तर भरपूर सारे फायदे आहेत हे तुम्हाला माहीतच आहे. तर belly fat कमी होण्यासाठी काय काय व्यायाम करायचे ते आपण पुढे पाहूया.
धनुरासन, भुजंगासन, हनुमान दंडासन, सूर्यनमस्कार, द्विचक्री आसन. कमीत कमी सुरुवातीला 2-2 वेळापासून सुरुवात करा. हळूहळू हळू 10-15 वेळा तुम्ही हे करू शकता. हळूहळू ह्याचे रिपिटेशन वाढवायचे आहेत. कमीत कमी अर्धा तास तरी तुम्हाला व्यायाम करायचा आहे.
तर फक्त हे belly fat कमी करणारेच व्यायाम नाही करायचे आहेत, फुल बॉडी वर्कआउटसुद्धा तुम्हाला करायचं आहे. त्याचे विविध व्हिडिओ माझ्या चॅनलवर बनलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीने स्वतःच्या जीवनशैलीमध्ये बदल करा, नक्कीच तुम्ही सतत प्रयत्न करणार तर belly fat कमी होण्यासाठी तुम्हाला फायदा होणार. धन्यवाद.